ganeshutsav महाराष्ट्राचा महोत्सव म्हणून घोषित. सांस्कृतिक मंत्री आशिष शेलार यांनी ही मोठी घोषणा केलेली आहे. महाराष्ट्राचा महोत्सव म्हणजे ganeshutsav म्हणून आता घोषणा करण्यात आली आहे आणि सांस्कृतिक मंत्री आशिष शेलार यांनी या संदर्भातली घोषणा केलेली आहे. या क्षणाची सगळ्यात महत्त्वाची आणि मोठी बातमी पाहतोय. अगदी पुढच्या महिन्यामध्ये आता ganeshutsav येऊन ठेपलेला आहे आणि त्याआधी ही मोठी घोषणा झाली आहे. महाराष्ट्राचा महोत्सव म्हणून ganeshutsav आता घोषित करण्यात आलेला आहे आणि राज्यातर्फे तशी घोषणा राज्य सरकारतर्फे करण्यात आली आहे. सांस्कृतिक मंत्री आशिष शेलार यांनी ही घोषणा केली आहे.